कधी तुम्ही विचार केला आहे का की आशीर्वाद म्हणजे नेमकं काय? आपण आपल्या आयुष्यात कितीदा आशीर्वाद घेतो, पण त्या शब्दांमागे कोणती शक्ती लपलेली आहे हे कधी खोलात जाऊन समजून घेतलं आहे का? आणि विशेषतः जेव्हा विधवा स्त्री आशीर्वाद देते तेव्हा त्या आशीर्वादाचा परिणाम साध्या व्यक्तीच्या आशीर्वादापेक्षा वेगळा का मानला जातो? चला तर या व्हिडिओमधून बघूया. हा प्रश्न फक्त आधुनिक समाजालाच पडलेला नाही, तर हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी देखील या विषयाचा शोध घेतला होता. म्हणूनच वेद, धर्मशास्त्र, मनुस्मृती, गरुड पुराण आणि अनेक ग्रंथांमध्ये या विषयाचा थेट व अप्रत्यक्ष उल्लेख सापडतो. पहिल्या भागात आपण या प्राचीन संदर्भाचा सखोल अभ्यास करूया. वेदांमध्ये स्त्रीच्या स्थानाबद्दल सुरुवातीपासूनच गौरवपूर्ण उल्लेख आढळतो. स्त्रीला केवळ माता किंवा पत्नी म्हणून मर्यादित केले गेलेले नाही, तर तिला ऊर्जेचा, संस्काराचा आणि आशीर्वादाचा स्रोत मानले गेले आहे. ऋग्वेदामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे की स्त्री ही शुभशक्तीची धारणकर्ती आहे. तिच्या वाणीमध्ये केवळ ध्वनी नसतो, तर ब्रह्मस्वरूप ऊर्जा प्रवाहित होत असते. वाचो वै ब्रह्म हे विधान उपनिषदांमध्ये आले आहे, ज्याचा अर्थ वाणी ही स्वतःच ब्रह्माचीच अभिव्यक्ती आहे. यावरून असे लक्षात येते की कोणत्याही स्त्रीचे शब्द हे आध्यात्मिक शक्तीशी जोडलेले असतात, मग ते आशीर्वाद असोत वा शाप. विशेषतः विधवा स्त्रीच्या वाचनांचा प्रभाव तिच्या जीवनस्थितीमुळे अधिक तीव्र होतो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऋग्वेदातील मंत्रांमध्ये वाणीची शक्ती स्पष्ट केली आहे. वाक ही सृष्टीच्या निर्मितीचा आधार आहे असे मानले गेले आहे. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातील वाकसूत दहा पॉईंट एकशे पंचवीसमध्ये वाक देवी स्वतः बोलते, मीच देवांना बल देते, मीच ऋषींना ज्ञान देते आणि मीच ब्रह्माचा आधार आहे. हे विधान केवळ तात्विक नाही, तर मानवी जीवनावर परिणाम करणारे सत्य आहे. म्हणजेच ज्या स्त्रीच्या मुखातून शब्द बाहेर पडतात ते शब्द अदृश्य पातळीवर ऊर्जेचे कंपन निर्माण करतात. म्हणून आशीर्वाद केवळ शुभेच्छा नसून तो सृष्टीच्या गाभ्यात पोहोचणारा एक ऊर्जामंत्र असतो. अथर्ववेदामध्ये वाक विषयी अजून सखोल वर्णन आहे. अथर्ववेदात मंत्रांच्या माध्यमातून वाणीला उपचारशक्ती, संरक्षणशक्ती आणि निर्मितीशक्ती देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ अथर्ववेद सात पॉईंट सात एक मध्ये वाणीला आयुष्यम म्हणजेच आयुष्यवर्धक शक्ती मानले आहे. यावरून असे की जेव्हा कोणी आशीर्वाद देतं तेव्हा त्या शब्दांमधून प्रत्यक्ष जीवनदायी ऊर्जा प्रवाहित होते. आता जर हीच भावना एका अशा स्त्रीकडून आली जिने स्वतःच्या जीवनात अपार त्याग, संयम आणि दुःख अनुभवलं आहे, तर तिच्या शब्दांचा परिणाम किती प्रखर असेल हे आपण सहजच ओळखू शकतो.
धर्मशास्त्रांनी या विषयाला आणखी स्पष्टता दिली आहे. आशीर्वाद म्हणजे काय याबाबत धर्मशास्त्र म्हणतात, आशीर्वादो हि तपःशक्तेः प्रसरणम. म्हणजेच आशीर्वाद हा तपःशक्तीचा प्रसार आहे. जो जितका संयमी, तितका धर्मनिष्ठ आणि तितका आत्मशुद्ध असेल, त्याच्या आशीर्वादामध्ये तितकीच प्रखर ऊर्जा असते. म्हणूनच धर्मशास्त्रांमध्ये वृद्ध, गुरु, संत, ब्राह्मण आणि स्त्रिया यांचा आशीर्वाद विशेष मानला गेला आहे. या सर्वांच्या वाचनांमध्ये जीवनभराची साधना आणि तप सामावलेले असते. याच दृष्टीने विधवा स्त्रीचा विचार केला गेला आहे. तिच्या जीवनात पतीचा अभाव म्हणजे एक मोठं दुःख आहे. पण त्या दुःखातून ती जी संयमाची वाट चालते, जी तपश्चर्या नकळत तिच्या जीवनात येते, त्यामध्ये तिच्या शब्दांना प्रचंड प्रभावशाली ऊर्जा लाभते. कारण जेव्हा एखादी व्यक्ती सतत विरक्तीत, संयमात आणि आत्मसंयमानं जगते, तेव्हा तिच्या प्रत्येक कृतीमधून तप प्रकट होतं. विधवा स्त्रीची वाणी हाच तपाचा परिणाम मानला गेला आहे. मनुस्मृतीत विधवा स्त्रीबद्दल विशेष निर्देश दिले गेले आहेत. मनुस्मृती पंचम अध्याय एकशे सत्तावन्न ते एकशे साठ मध्ये असे सांगितले आहे की विधवा स्त्रीने पवित्र जीवन जगावे, ब्रह्मचर्य पाळावे, संयमी वागावे आणि आयुष्यभर धर्माचरण करावे. तिने कोणत्याही प्रकारे स्वतःला विषयभोगात गुंतवू नये, तर तिने सदैव संयम व शुद्ध आचरणाने राहावे. या प्रकारचे जीवन तिला पतिव्रत्य या मार्गावर ठेवते. आता अशा पवित्र जीवनातून निघालेल्या वचनांमध्ये जे सामर्थ्य असते ते सामान्य स्त्रीच्या शब्दांमध्ये नसते. वेद आणि धर्मशास्त्र दोन्ही ठिकाणी वारंवार असे आढळते की विधवा स्त्रीचा आशीर्वाद म्हणजे तिच्या तपशक्तीचे फळ आहे. तिचे शब्द हे केवळ दयेने किंवा सवयीने उच्चारलेले नसतात, तर ते जीवन अनुभवातून आणि त्यागातून जन्मलेले असतात. यामुळे त्या शब्दांमागे एक अदृश्य ऊर्जा असते, जी समोरच्या व्यक्तीवर परिणाम करते. उदाहरणार्थ, जेव्हा ती सुखी हो असे म्हणते, तेव्हा त्या शब्दामध्ये तिच्या आयुष्यातील दुःखाची छटा असते. पण हाच दुःखाचा अनुभव तिच्या शब्दांना अधिक प्रखर करतो. ती सुखाचा आशीर्वाद देते तेव्हा तो खऱ्या अर्थाने प्रार्थना असते, कारण तिला दुःखाचे महत्त्व स्वतःच्या जीवनातून कळलेले असते. याच कारणामुळे धर्मशास्त्रांनी विधवा स्त्रीच्या आशीर्वादाला विशेष महत्त्व दिले आहे. समाजात नंतर अंधश्रद्धा निर्माण झाली की विधवा स्त्रीचा चेहरा पाहणे किंवा तिच्या संपर्कात येणे अशुभ आहे. पण प्राचीन धर्मशास्त्र तसे काहीच सांगत नाही. उलट ते सांगतात की तिचा आशीर्वाद कधीही दुर्लक्षित करू नये, कारण तिच्या वचनांमध्ये तिच्या संपूर्ण जीवनाचा अनुभव, तपशक्ती आणि प्रामाणिक प्रार्थना समावलेली असते.
या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आशीर्वादाचा ऊर्जाशास्त्रीय प्रभाव. आधुनिक भाषेत सांगायचे झाले तर प्रत्येक शब्द हा एक कंपन म्हणजेच व्हायब्रेशन आहे. शब्द उच्चारला की वातावरणात ध्वनिलहरी पसरतात, पण त्याचबरोबर भावनात्मक ऊर्जा देखील प्रसारित होते. वेदांमध्ये या ऊर्जेला शब्दब्रह्म म्हटले आहे. जेव्हा एखादी स्त्री आशीर्वाद देते, तेव्हा तिच्या मनातील भावना त्या शब्दांमध्ये उतरतात आणि त्या भावनेचे कंपन समोरच्या व्यक्तीवर परिणाम करते. विधवा स्त्रीच्या बाबतीत तिच्या मनातील भावनांचा पाया दुःख, संयम आणि प्रार्थना या गोष्टींवर उभारलेला असल्यामुळे तिच्या शब्दांमध्ये निर्माण होणारे कंपन अधिक तीव्र असते. अशा प्रकारे पाहिल्यास वेद व धर्मशास्त्रांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. विधवा स्त्रीचा आशीर्वाद हा केवळ भावनिक सहानुभूती नाही, तर तो अदृश्य शक्तींचा प्रसार आहे. तिच्या वाणीमध्ये जीवनातील त्याग, संयम आणि दुःखाचे सार सामावलेले असल्यामुळे तिच्या शब्दांचा ऊर्जाशास्त्रीय परिणाम विलक्षण असतो. आणि म्हणूनच वेद, धर्मशास्त्र आणि मनुस्मृती या सर्वांनी तिच्या वचनांना विशेष मान्यता दिली आहे. आता प्रश्न उरतो, जर तिचे आशीर्वाद इतके सामर्थ्यशाली असतील तर समाजाने नंतर त्यांना अशुभ का मानले? हा प्रश्न ऐकला की माणसाच्या मनात गोंधळ निर्माण होतो. कारण समाजाने अनेकदा विधवेला केवळ दुःखाचे प्रतीक मानले, तर मग तिच्या शब्दांना एवढी गूढ ताकद कशी मिळते? चला तर आपण पुढे बघूया. गरुड पुराणाचा विचार केला तर तो प्रामुख्याने आत्मा, मृत्यू आणि परलोक याविषयीचा ग्रंथ मानला जातो. पण त्यामध्ये समाजशास्त्रीय आणि आचरणविषयक अनेक महत्त्वपूर्ण विधानं आहेत. विशेषतः स्त्रियांबाबत, विधवांबाबत काही नियम सांगितलेले आहेत. गरुड पुराणात असे म्हटले आहे की विधवा स्त्री जर आपल्या पतीच्या मृत्यूनंतर ब्रह्मचर्य, संयम आणि सात्विक आचरण पाळते, तर तिच्यातून विशेष तपशक्ती प्रकट होते. ही तपशक्ती कुठल्याही यज्ञाने किंवा देवपूजेनं सहज मिळत नाही, कारण ती एका प्रकारच्या वेदनापूर्ण साधनेतून उत्पन्न होते. या तपशक्तीचा परिणाम असा होतो की तिची वाणी, तिचा शाप किंवा आशीर्वाद हे सहजच दैवी स्वरूप धारण करतात. त्यामुळेच गरुड पुराणात असेही स्पष्ट नमूद आहे की विधवेला कधीही तुच्छ मानू नये. तिची वाणी ही सूक्ष्म ऊर्जेचा प्रवाह आहे. आता पद्मपुराणामध्ये आपण अधिक ठोस मार्गदर्शन पाहतो. पद्मपुराण हे धर्म, भक्ती आणि साधनेचा विस्तृत ग्रंथ आहे. या पुराणात विधवेचे स्थान आणि तिच्या आशीर्वादाची ताकद यावर थेट भाष्य केले गेले आहे. त्यामध्ये म्हटलं की विधवा स्त्रीने जर सत्याचे पालन केले, संयम बाळगला आणि नेहमीच देवभक्तीत रमली, तर तिच्या वाक्यात ऋषींच्या आशीर्वादाएवढीच शक्ती असते. कारण तिचे जीवन हे एक प्रकारचे यज्ञकुंड आहे, ज्यामध्ये संसार सुखाची आहुती दिलेली आहे.
जेव्हा संसार सुखाच्या जागी तप, भक्ती आणि सुचिता येतात, तेव्हा त्या स्त्रीचे प्रत्येक वचन एक मंत्र बनते. याचाच अधिक सूक्ष्म विस्तार स्कंदपुराणात आढळतो. या पुराणात एक वेगळे दृश्य उलगडले आहे. स्कंदपुराण सांगते की विधवा स्त्रीचे अश्रू हे केवळ दुःखाचे प्रतीक नसतात, तर ते स्वतःमध्ये प्रार्थना असतात. तिचे मौन हे साध्या शांततेसारखे नसते, ते एक मंत्रमय मौन असते आणि तिच्या आशीर्वादात तिच्या आयुष्यभराच्या वेदनांचे गूढ सामर्थ्य मिसळलेले असते. म्हणूनच स्कंदपुराण असा इशारा देते की विधवेच्या वासनांचा अनादर करू नये, कारण तिच्या आशीर्वादानेच जीवन फुलते आणि तिच्या शापानेच कुलाचा नाशसुद्धा होतो. ही तत्त्व जरी महत्त्वाची असली तरी सामान्य माणसाला ती कधीकधी कोरडी वाटू शकतात. म्हणूनच पुराणकारांनी कथा सांगण्याची परंपरा ठेवली आहे. कथा ही केवळ गोष्ट नसते, तर तत्त्वज्ञानाची जिवंत अनुभूती असते. अशाच एका कथेमधून विधवेच्या आशीर्वादाची शक्ती पद्मपुराणात उलगडलेली आहे. चला तर ती कथा बघूया. अत्यंत प्राचीन काळातील एक घटना सांगितली जाते. एका छोट्याशा संपन्न राज्याचा तरुण राजकुमार अचानक गंभीर आजाराने ग्रस्त झाला. त्याचे शरीर दिवसेंदिवस क्षीण होऊ लागले. राजवैद्यांनी सर्व उपाय केले, यज्ञ हवन झाले, देवांना प्रार्थना केली, पण राजकुमाराच्या आयुष्याचा दिवा विझतच असल्यासारखे दिसत होते. संपूर्ण राज्यात शोककळा पसरली होती. त्यावेळी राजदरबारातील एका वृद्ध मंत्र्याने राजाला सुचवले, महाराज, आपल्या राज्यात एक वृद्ध विधवा राहते. तिचा आशीर्वाद अत्यंत फलदायी मानला जातो. ती पतिवियोगानंतर सगळं जग सोडून केवळ देवभक्तीमध्ये रमली आहे. तिची तपशक्ती निश्चितच आपल्या मुलाचे प्राण वाचवू शकते. राजाने तत्काळ दूत पाठवून त्या विधवेला राजवाड्यात बोलावून घेतले. ती एक साधी पांढऱ्या वस्त्रात लपेटलेली स्त्री होती. तिच्या चेहऱ्यावर काळाच्या सुरकुत्या होत्या, पण डोळ्यांमध्ये अत्यंत करुणा आणि शांततेचा झरा वाहत होता. तिने जेव्हा तिने राजकुमाराला मृत्यूपंथावर पाहिले, तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण हे अश्रू फक्त दुःखाचे नव्हते, तर एक गहन प्रार्थनेचे होते. तिने राजकुमाराच्या कपाळावर हात ठेवला, डोळे मिटले आणि हळू आवाजात ती म्हणाली, हे परमेश्वरा, ज्याने माझे संसार सुख हिरावले, त्याच्याच इच्छेने मी तप आणि संयमाने जगले. त्या तपशक्तीच्या जोरावर या राजकुमाराचे, या बालकाचे प्राण तू वाचवून घे. त्या क्षणी राजकुमाराचा श्वास स्थिर झाला. त्याचे डोळे उघडले आणि शरीरात नवीन चेतना आली. काही दिवसात तो पूर्णपणे बरा झाला. संपूर्ण राज्य आनंदित झाले. पण त्या विधवेने केवळ एवढेच सांगितले, हे माझ्या शक्तीचे नव्हे, तर दुःखातून निर्माण झालेल्या तपशक्तीचे फल आहे. मी काहीही केले नाही, सर्व काही परमेश्वरानेच केले आहे.
या कथेतून हे स्पष्ट होते की विधवा स्त्रीचे जीवन म्हणजे एक प्रकारची अनिवार्य साधना असते. तिच्या दुःखात देवाचे स्मरण मिसळले की तिची प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक आशीर्वाद विश्वाशी जोडला जातो. म्हणूनच तिच्या आशीर्वादाचा परिणाम इतका थेट आणि प्रभावी होतो. आपण अनेकदा लोकांना बोलताना ऐकतो, अमुक एका वृद्धेचा आशीर्वाद मिळाला म्हणून माझं काम जमलं. किंवा लोक असं सुद्धा बोलतात, अमुक व्यक्तीच्या शापामुळे संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं. पण हा आशीर्वाद किंवा शाप हा नेमका काय प्रकार आहे? चला तर आपण बघूया. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तो फक्त भावनिक परिणाम आहे का, की त्यामागे काही खोल तात्विक आणि ऊर्जात्मक सत्य दडलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला शास्त्रांच्या गाभ्यात जावं लागतं. कारण उपनिषद, योगशास्त्र आणि तात्विक ग्रंथ यांनी या विषयावर अत्यंत सूक्ष्म विवेचन केलेले आहे. प्रथम आशीर्वाद आणि शाप या दोन गोष्टींचा भेद समजून घ्यायला हवा. आशीर्वाद म्हणजे दुसऱ्याच्या कल्याणाची तीव्र इच्छा जेव्हा वाणीच्या रूपाने प्रगट होते, तर शाप म्हणजे दुसऱ्याच्या अहिताची तीव्र भावना जेव्हा वाणीमधून व्यक्त होते. या दोन्ही गोष्टींचा गाभा वाणीमध्येच आहे. पण वाणी ही फक्त उच्चारलेले शब्द नसून ती ऊर्जा आहे. त्या व्यक्तीच्या अंतःकरणात जितकी तपशक्ती, जितकी शुद्धता असते, तितकाच तिच्या वाणीतून बाहेर पडणाऱ्या शब्दांचा परिणाम अधिक प्रभावी असतो. उपनिषदांमध्ये याला आणखी खोलवरून स्पर्श केला आहे. ब्रह्म ही अंतिम सत्यता आहे आणि वाक म्हणजे वाणी ही ब्रह्माची अभिव्यक्ती आहे, असे उपनिषद सांगतात. ऋग्वेदात सुद्धा वाक ही दैवी देवी मानली गेली आहे. छांदोग्य उपनिषदात स्पष्ट केले आहे की वाणी ही केवळ संवादाचे साधन नाही, तर ती एक सृष्टीशक्ती आहे. या विश्वाची निर्मिती ज्या प्रकारे ओंकारातून झाली, त्याच प्रकारे वाणी हा प्रत्येक सृष्टी प्रक्रियेचा मूळ स्रोत आहे. योगशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर संयम आणि विरक्ती हे दोन गुण माणसामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण करतात. पतंजली योगसूत्रांमध्ये तपः स्वाध्यायेश्वर प्रणिधानानी क्रियायोगः असे सांगितले आहे. म्हणजेच तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान हे माणसाच्या अंतःकरणाला शुद्ध करतात. विधवा स्त्री पतिवियोगानंतर संसार सुखातून विरक्त होते. ती अनेकदा ब्रह्मचर्य, संयम, भक्ती यामध्ये जीवन व्यतीत करते. या जीवनशैलीमुळे तिच्यातील मनोबल व तपशक्ती वाढते आणि हीच तपशक्ती तिच्या आशीर्वादाला प्रचंड परिणामकारक बनवते.
याला आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा समजू शकतो. संयम आणि विरक्ती यामुळे मनात अनावश्यक इच्छांचा, कामवासनेचा नाश होतो. त्यामुळेच मन स्थिर, शांत आणि एकाग्र होते. जेव्हा असे मन आशीर्वादाच्या रूपाने कुठल्यातरी व्यक्तीकडे ऊर्जा पाठवते, तेव्हा ती ऊर्जा थेट त्याच्या मनावर आणि शरीरावर परिणाम घडवते. आधुनिक मानसशास्त्रात यालाच सजेशन किंवा सबकॉन्शियस इन्फ्लुएन्स असे म्हटले जाते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून आशीर्वादाची कार्यप्रणाली आणखी स्पष्ट करता येते. जेव्हा एखादी व्यक्ती वृद्धा, विधवा स्त्रीकडून आशीर्वाद घेते, तेव्हा त्या आशीर्वादाबद्दल तिच्या मनात अढळ श्रद्धा असते. ही श्रद्धा तिच्या मनात एक नवी ऊर्जा जागृत करते. तो आशीर्वाद प्रत्यक्ष घडला किंवा नाही हे वेगळं, पण त्या श्रद्धेमुळे मिळालेलं मनोबल मात्र खरोखर परिणामकारक ठरतं. मानसशास्त्र सांगतं की मानवी मनाच्या खोल स्तरांमध्ये अशी शक्ती दडलेली आहे, ती शरीरावर व आयुष्याच्या घटनांवर थेट परिणाम करते. त्यामुळे श्रद्धा आणि विश्वास यांच्या आधाराने आशीर्वाद वास्तवात कार्यरत होतो. याच संदर्भात भारतीय तत्त्वज्ञान एक महत्त्वाचा मुद्दा सांगतं. माणसाच्या वाणीतली शक्ती ही त्याच्या अंतःकरणावर अवलंबून असते. पापी माणसाची वाणी दुर्बल असते, पण संयमी, सतत साधनेत रमलेली व्यक्ती, जसे की ऋषी, साधू किंवा विधवा, हिच्या वाणीत प्रचंड दैवी शक्ती असते. म्हणूनच विधवेचा आशीर्वाद हा केवळ सामाजिक भावनेचा परिणाम नसून एक ऊर्जात्मक सत्य आहे. अनेकदा लोक विचारतात, शाप खरेच लागतात का? शास्त्र सांगते, शाप आणि आशीर्वाद हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर कल्याणाच्या इच्छेने उच्चारलेले शब्द परिणामकारक असतील, तर अहिताच्या भावनेतून उच्चारलेले शब्दसुद्धा तितकेच प्रभावी ठरतात. म्हणूनच शास्त्रांनी सावधगिरीचा इशारा दिला आहे. विधवेच्या वचनांचा अवमान करू नये, तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना तुच्छ मानू नये, कारण ते दुःखातून जन्मलेल्या तपशक्तीचे प्रतीक असतात. विधवा स्त्रीचा आशीर्वाद म्हणजे तिच्या आयुष्यभराचा तप, संयम व त्यागाचे फलित असते. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये दैवी शक्ती असते, कारण ते अश्रू आत्मबलाने रूपांतरित झालेले असतात. अखेर ही माहिती ऐकून एकच निष्कर्ष निघतो, विधवा स्त्रीचा आशीर्वाद नाकारू नये. तो वेद, पुराण व संतांनी पवित्र ठरवलेला आहे. समाजातील भीती व अंधश्रद्धा आपल्याला मागे ओढतात, पण सत्याचा प्रकाश हे नेहमी हेच सांगतो की जेथे त्याग आहे तेथे शुभ आहे आणि जेथे संयम आहे तेथे आशीर्वाद आहे. म्हणूनच विधवा स्त्रीचे दर्शन किंवा तिचा आशीर्वाद हा कधीही टाळू नये. तिच्या ओठातून निघणारे आशीर्वचन हे केवळ शब्द नसतात, तर तिच्या आयुष्यभराच्या तपस्येचे तेज त्यामध्ये मिसळलेले असते. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.